नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं मराठी गृहिणी चॅनलमध्ये. लांब काळेभोर घनदाट केस कोणाला आवडत नाही, परंतु बिघडलेल्या जीवनशैलीमुळे केसांच्या समस्या वाढत चालल्या आहेत. आहारामधील बदल आणि केसांची योग्य निगा न राखल्यामुळे आपल्या केसांची गळती सुरू होते. यासाठी तुम्हाला एक घरगुती सोपा उपाय सांगणार आहे. दोन चमचा खोबरेल तेल घ्यायचं आहे. किती तेल तुम्ही केसांना लावता त्यानुसार तुम्हाला तेल घ्यायचं आहे. खोबरेल तेलामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे आपल्या स्काल्पमध्ये रक्त परिसंचरण सुधारण्याचे काम होते, ज्यामुळे केस मुळापासून मजबूत होतात आणि केस गळणे कमी होतो. त्यामध्ये आपण एक विटॅमिन ईची कॅप्सूल घालणार आहोत. विटॅमिन ई आपल्या त्वचेसाठी आणि केसासाठी अत्यंत फायदेशीर आहे. विटॅमिन ईमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्याने विटॅमिन ई टाळूमध्ये रक्ताभिसरण वाढवण्यास मदत करते. हे केसांची लवचिकता वाढवते व आपण जर विटॅमिन ईचा आपल्या केसांच्या मालिशसाठी जर उपयोग केला तर आपले केस छान चमकदार आणि निरोगी होतात. तर आपल्याला हे जे तयार तेल आहे ते डायरेक्ट के केसांना नाही लावायचं, त्याला आपण गरम करायचं आहे. पण आपण त्याला असंच गरम नाही करणार, डायरेक्ट गॅसवरती गरम नाही करायचं. तर एका टोपामध्ये पाणी अगोदर गरम करायचं आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला ही वाटी ठेवायची आहे आणि थोडंसं कोमट असं आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तर एकदम जास्त तेल गरम करून घ्यायचं नाही, कोमटच घ्यायचं आहे. त्यानंतर व्यवस्थितपणे पूर्ण केसांच्या मुळाशी आणि केसांना लावून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटं हलक्या हाताने मालिश करून घ्यायची आहे. मालिश केल्याच्या नंतर आपल्याला केस व्यवस्थितपणे बांधून ठेवायचे आहे. आंघोळीच्या एक तास अगोदर तुम्ही हे लावू शकता किंवा रात्रभर लावून ठेवलं तरीही चालेल. आठवड्यातून दोन वेळा विटॅमिन ईची कॅप्सूल अशा पद्धतीने तुम्ही केसांना लावा आणि फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.